सासवडमध्ये गोळीबार झाला आहे. या गोळीबारामध्ये एक जण जखमी झालाय. तीन हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची माहिती समोर येते. सासवडमध्ये गोळीबार झालाय. सासवड पोलिसांकडून अधिकचा तपास आता सुरू आहे. तीन हल्लेखोरांनी हल्ला केलाय, गोळीबार केलाय. यामध्ये एक जण जखमी झालाय.
सासवडमध्ये झालेली घटना ही खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. दोन्ही माझ्या तालुक्यातले स्थानिक नव उद्योजक आहेत. कशामधून झालंय त्याच्याबद्दल सविस्तर कळायला नाही, परंतु निश्चितपणे जी घटना झाली आहे ती माझ्या तालुक्याला निश्चितपणे अतिशय दुर्दैवाची घटना आहे. आमचा प्रयत्न राहील इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारची घटना त्या ठिकाणी तालुक्यामध्ये होऊ नये. अजून निश्चित कारण त्याचं समोर आलेलं नाहीये, परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे खात्री द्यायची की कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये निश्चितपणे माझा तालुका हा अतिशय चांगला आहे. ही घटना का घडली त्याच्या खोलापर्यंत जाऊन आम्ही दोन्ही परिवारांना एकत्रित बसवण्याचा प्रयत्न करू.